मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या गाण्याबद्दल ज्याने मराठी संगीताच्या इतिहासात नवं नाव कोरलं आहे. संजू राठोडचं shaky shaky हे गाणं. संजू राठोड हे नाव आज कोणी ओळख करून द्यायची गरज नाही, पण मित्रांनो, त्याला आजचं यश सहजासहजी मिळालेलं नाही. shaky shaky हे गाणं आलं आणि यूट्यूबवर 50 कोटी व्ह्यूज म्हणजेच मराठी गाण्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात व्ह्यूज मिळणं म्हणजे लोकांनी हे गाणं मनाने स्वीकारलं आहे. आता प्रश्न, हे गाणं एवढं हिट का झालं? तसेच या गाण्यामागची संपूर्ण स्टोरी आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे या गाण्याचे शब्द सोपे, साधे पण भावनिक कनेक्ट असलेले. दुसरी गोष्ट, संजूचा आवाज. त्याचा आवाज कोरा, नैसर्गिक, गावचा पण मनाला भिडणारा. आवाजात कोणतीही कृत्रिम चमक नाही, जसा आहे तसाच. म्हणूनच हा आवाज हृदयाला स्पर्श करतो. तिसरी गोष्ट, म्युझिक. बीट हेवी नाही पण परफेक्ट आहेत, ज्यामुळे सगळे वयोगट, गाव ते कॉलेज हे गाणं गाताना दिसतात. चौथी गोष्ट, शूटिंग आणि लोकेशन. सिनेमॅटोग्राफी साधी पण भावना पकडणारी. संजूने कधीही स्वतःला हिरो बनवण्याचा प्रयत्न केला नाही. लोकांना आपलंपण वाटणं हीच त्याची सर्वात मोठी ताकद आहे. या गाण्यात ॲटिट्यूड आहे पण अहंकार नाही, सेल्फ रिस्पेक्ट आहे पण शो ऑफ नाही. म्हणूनच लोकांनी हे गाणं मनात ठेवलं. हे गाणं फक्त ऐकण्यासाठी नाही, हे गाणं फील करण्यासाठी आहे. म्हणूनच हजारो रील्स, व्हॉट्सअप स्टेटसमध्ये हे गाणं ट्रेंड होत राहिलं. कुठल्याही पार्टीला जा, shaky shaky वाजतंच. कुठल्याही कॉलेज गॅदरिंगला जा, shaky shaky वाजतंच. गावात, शहरात, हायवेवर, ट्रॅक्टरवर, बाईकवर सगळीकडे याच गाण्याची वाईब होती आणि आहे. ज्या दिवशी गाणं मनात राहतं त्या दिवशी ते इतिहास रचतंच. आणि आज shaky shaky हे इतिहास घडवणारं मराठी गाणं ठरलं आहे. 50 कोटी व्ह्यूज हे फक्त आकडे नाहीत, हा लोकांच्या प्रेमाचा पुरावा आहे. आणि हे प्रेम कमावलं आहे पब्लिसिटीने नाही, तर talent plus hard work plus सच्चेपणाने. तर मित्रांनो, आपण इतिहास घडवणारं संजू राठोडचं shaky shaky हे गाणं ऐकलं का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून आपल्या या सिनेमॅटिक फॅमिलीत सामील व्हा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.